नेहरूजी पहिले पंतप्रधान बनले, त्यांनी जे देशाला जगापुढे नेलं आणि भारताची जिथे सूय बनण्याची मर्यादा नव्हती, जिथे कॅपॅसिटी नव्हती, तिथे आज विमान बनण्याचं कार्य नेहरूजीच्या नेतृत्वाखाली झालं, इंदिराजीच्या नेतृत्वाखाली झालं, लालबहादूर शास्त्रीच्या नेतृत्व झालं आणि असे महान नेते राजीवजी आहेत, त्यानंतर मनमोहन सिंग आहेत, असे महान नेत्यांनी खरं हे भारत घडवलेलं आहे. अटल बिहारीचं पण मी नाव घेईन की त्यांनी सुद्धा देशाला चांगलं कार्य केलं.
मी वेळेला उपस्थित आहे वसई पश्चिम काँग्रेस कार्यालयाजवळ. 28 डिसेंबर 1985 साली काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि 137 वर्ष पूर्ण होत आहेत. याच निमित्त एक काँग्रेस भवनामध्ये एक बैठक नियोजन केले. संबंधित जाणून घेऊया त्या बैठकीबद्दल. माझ्यावर बोलायला उपस्थित आहेत प्रदेशाध्यक्ष विजय पाटील सर. पाटील सर, काय सांगाल आज एक सांगाल या बैठकीबद्दल?
आपल्याला कल्पना आहे की काँग्रेसची स्थापना झाली ती राज्य करण्यासाठी नाही, तर ब्रिटिशांना हटवण्यासाठी झाले, भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी झालेली आहे. आज एवढ्या वर्षानंतर 100 वर्षापूर्वी काँग्रेसची स्थापना झाली, कित्येक लोकांनी त्याच्यामध्ये आपलं बलिदान दिलं असेल, त्याच्यामध्ये सहकार्य दिलं असेल, त्यांनी स्वातंत्र्य बिचाऱ्यांनी पाहिलं पण नसेल, पण त्यांनी जे फाउंडेशन टाकलं आणि त्याने जे पुण्यकार्य केलं की आपलं भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी हे कुठेतरी संघटित व्हायला पाहिजे. आणि संघटित झाल्यानंतर जेव्हा स्वातंत्र्य झालं, नेहरूजी पहिले पंतप्रधान बनले, त्यांनी जे देशाला जगापुढे नेलं आणि भारताची जिथे सूय बनण्याची मर्यादा नव्हती, जिथे कॅपॅसिटी नव्हती, तिथे आज विमान बनण्याचं कार्य नेहरूजीच्या नेतृत्वाखाली झालं, इंदिराजीच्या नेतृत्वाखाली झालं, लालबहादूर शास्त्रीच्या नेतृत्व झालं आणि असे महान नेते राजीवजी आहेत, त्यानंतर मनमोहन सिंग आहेत, असे महान नेत्यांनी खरं हे भारत घडवलेलं आहे. अटल बिहारीचं पण मी नाव घेईन की त्यांनी सुद्धा देशाला चांगलं कार्य केलेलं आहे, पण कुठे विरोध करताना त्यांनी आपली मर्यादा ओलांडली नाही आहे. आता जे देशामध्ये चाललेलं आहे, हुकुमशाही चाललेली आहे, ती पहिला कधी झालेली नव्हती, पण काँग्रेस याच्यामध्ये आघाडीवरती आहे. काँग्रेसला सहकार्य देणारे पक्ष आघाडीवरती आहेत आणि परत हुकुमशाही तोडण्याचं सहकार्य कार्य जे चाललेलं आहे भारत काँग्रेसच्या नेतृत्वाखाली, नक्कीच ही हुकुमशाही 2024ला तोडली जाईल आणि परत जे स्वातंत्र्य काँग्रेसने मिळवलं होतं ते परत 24च्या नंतर 24पासून स्वातंत्र्य परत देशाला दिसून येईल, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
सर, माझा एक शेवटचा
ते जे निकाल लागले ते संशयास्पद आहेत, कारण नुसतं काँग्रेस पक्ष बोलत नाहीत किंवा त्यांचे विरोधी पक्ष बोलत नाहीत, पण ज्या संघटना आहेत काही, म्हणजे वकिलांची संघटना आहे, असे अनेक संघटना आहे की त्यांना पण लक्षात आले का EVM हा धोका आहे आणि याच्याकरता मोदी सरकार चालतं. जर EVM हटवली तर खरं म्हणजे जो काय पब्लिकचा कोल आहे, जनतेचा कोल आहे, तो दिसून येईल. याच्याकरता जे निकाल लागले त्याला आम्ही निकाल मानत नाही, तो त्यांचा विजय आम्ही मानत नाही आणि आमचा पराजय पण आम्ही मानत नाही, एवढंच सांगू शकतो.
ऐकत होतो काँग्रेस प्रदेश सचिव विजय पाटील साहेबांना. कुठेतरी जे भारतात तीन राज्य जे राज्यांची निवडणूक झाली त्यातले तीन राज्य अपयशी काँग्रेस ठरलेलं आहे. बऱ्याच राज्याच्या निवडणुका बाकी आहेत, पण कुठेतरी EVM घोटाळा आपण बऱ्याचशा चॅनलच्या माध्यमातून बघितलं असेल, कुठेतरी एक आरोप आहे की EVMमध्ये कुठेतरी घोटाळा आहे आणि पुढच्या इलेक्शनमध्ये नक्की काय होणार आहे हे पाहावं लागणार आहे. कॅमेरा पर्सन इम्रान बरोबर निलेश, वसई.